नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा विषय म्हणजे, तर तुम्ही थंबनेल बघितला असेल आणि टायटल पण तुम्ही वाचला असेल, तर तुम्हाला सारखं सारखं सांगायची गरज नाही. तर मित्रांनो, विषय काय आहे तर तुम्हाला डायरेक्टली सांगतो. तर बघा मित्रांनो, विषय काय झाला आहे, त्या दिवशीच्या पावसात दिवसभर त्या त्या दिवशी पाऊस आला नाही. रात्री किमान सात साडेसात किंवा आठच्या दरम्यान, ॲक्च्युअली आठच्या आठ वाजल्या होत्या, त्या दरम्यान वारं आलं आणि त्यातमधून लई मोठा पाऊस आला आणि त्यातमधून आमचं काय नुकसान झालं आहे तर तुम्हाला ऑन कॅमेरा दाखवतो. तर मित्रांनो, आमच्या घराची जी भिंत असते बॅक साईडची, ती पूर्णपणे कोसळली गेली आहे. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. चला आता मी कुठं कट नाही घेणार, काय नाही घेणार, ऑन टाईम तुम्हाला कॅमेरा सगळे अपडेट दाखवणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओवरती राहा. चला तुम्हाला दाखवतो लाईव्ह. आई इथं पप्पा आहेत बघा. मित्रांनो, विषय काय तर तुम्हाला दाखवतो बघा. इथं अशी भिंत पडली बघा. इथं म्हणजे तुम्हाला दाखवतो, ही ही कशी जुन्या काळातली भिंत होती. इथं पण अशी टोटल भिंत होती, भिंत पडली खाली. तर आधीच ही भिताड फुगलं होतं, भिताड फुगलं आणि त्यातमध्ये पाऊस मोठा झाला. आणि ते मोठा झाला की ते आता सिमेंट सिमेंटाचं काय काम कॉन्क्रीटचं नाही, जुन्या काळातलं माती माती काम आहे. त्यानुसार भीत फुगली आणि असं भीत ढासळली बघा. तर असा पुन्हा उक त्याच त्याच रात्री तोट आला इमर्जन्सी, तोट हातरून घेतला. तुम्हाला आतून दाखवतो मी भीत कशी कोसळली ते. चला दाखवतो तुम्हाला आतमधून, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. बघा मित्रांनो, इथं कॅमेरा दाखवू शकतो बघा, अशी भीत कोसळली. तर तुमची जर तुमचं कसलं बांधकाम आहे नक्कीच सांगा तर व्हिडिओमध्ये ऐका. तर बघा, मला म्हणता तुझे अपडेट दाखव. तर बघा मित्रांनो, एवढा कार्यक्रम झाला आहे आमच्या घराचा, तर बघू शकता तुम्ही. आता बाकी काय नाही बघा, याला सुरक्षित ठेवायचं आहे आणि यालाच कागद टाकून घ्यायचा आहे. का तर कशामुळं जर पाऊस जर आला तर एक भिताड पडणार नाही आणि जर भिताड फुगणार नाही. तिथून कोण आले बघा, आपली बाय आली. गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं आमची मावशी बाई. तर बघा मित्रांनो, पुन्हा काय केलं आहे, असं तोट हातरून त्यावरती दगड टाकले, तर अशी दगडं ठेवले. तर आणि एक विषय झाला आहे, आमच्या चुलत्याच्या म्हणजे आमच्या काकीच्या घरात जी भीत असते का ना, पाठी भीत, त्याला आपण तुमच्या गावठी भाषेत पाठ भीत म्हणतो. त्याचा जे कोपरा असतो का नाही, तो कोपरा असा चिरलाय. तर त्या रात्री म्हणजे एवढं टेन्शनमध्ये होतो का नाही, पाऊस तर भरपूर होता आणि वरनं झिमझिम चालू होती आणि मनात एकच भ्या, जर आतमध्ये भीत पाडल्यानंतर काय व्हायचं. म्हणून आता आम्ही दोघंजण भाऊ भाऊ मी बाहेरच्या शेडमध्ये कशी झोपायचे, पुन्हा गाड्या लावल्या आतमध्ये. तर ती पण तुम्हाला सिस्टीम दाखवतो. आणि बघा ती असा कोपरा होता, तिथून एक एक भीत असते, इकडून एक भीत असते, अशी इकडं भीत झाली.
त्यात एवढं टेन्शनमध्ये पाऊस तसं मुलं वीज जर पडलो काय ना आपलं बसा मुलं कुठंतरी झोपा मुलं आपलं. आता चला मग व्हिडिओ बघा. असा आपला बॅकग्राऊंड विलेज आहे बघा. आणि इथं पण आपली बघा आपल्या इकडे जिथं आपण खोली का तिथं पण भीत चिरली अशी, अशा प्रकारे हो का. इथं अशी भीत आहे, अशी चिरली. ह्यातमध्ये आपल्याला कॉन्क्रीट भरायचं आहे. याचं पण तुम्हाला लेवलिंग दाखवतो बघा. ही मित्रांनो ही कशी भीत आहे बघा, पण ह्या भीतीपेक्षा ही भीत काहीच नाही बघा. बघा काय अपडेट दाखवत असतो तुम्हाला. तर बघा चला आज आई काय आज आई काय करते तर तुम्हाला दाखवतो. त्या त्या दिवशी दाखवलं होतं पण काय मूडच नव्हता बघा. चला घरात कोण कोण आहे इथं पप्पा इथं कामाची तयारी करतात. आई तू काय करते? चपात्या करते. आईने बघा चपात्या लाटल्यात. भाजी काय केली? डाळीची. आणि काय काय केले? तर मित्रांनो पप्पाचा डबा भरलाय बघा. पप्पा चालत कामाला. हाय करा की. हां बघा पप्पांचा डबा भरलाय, पप्पा चाललेत कामाला. आता भावाला मला सोडून यायचंय, तो पण जाणार आहे भूमला शोरूमला, त्याला पण सोडून येतो. आणि मला पण भरपूर काम आहे, तर तेवढी काम करून घेतो. बघा आई बघ इथं कणिक टिंबली. आईने काय केलं बघा, आईने भाकरी करून चपातीची गाठ घातली बघा. कसं काय या आपल्यासारखे नाही हो, त्यांचे हात फास्ट असतात. बघा कशी चपात्या लाटते आई. मित्रांनो त्यात हो का आमची भीत बघा, आमची तर काहीच नाही बघा, एवढं असं क्लीन आहे. आतमध्ये काहीच नाही झालं, बॅक साईडला तेवढं भीत पडली. तर हो का ही पुन्हा मित्रांनो अशी वन टाईम रूम होते बघा, दोन रूम होते पहिल्या. ते पुन्हा मॅक आपल्याला माहीत नाही त्याचा काय विषय, पण पुन्हा ही भीत बा बांधण्यात आली. ही चौकट, ही भीत, ही रूम पुन्हा सिंगल काढली होती मित्रांनो. आता जी रूम राहतोय का नाही मी, ही रूम पुन्हा सिंगल काढली होती. तर बघा त्याची भीत आहे बघा, ही अशी आडवी. ही जुन्या काळात नाही, आता केलेलं बांधकाम बघा इट ते हे प्लास्टर पण, ह्याला प्लास्टर पण केलं नाही हा, आणि क कॉन्क्रीटमध्येच भीत बांधून घेतलेली बघा, किती भारी. इथं आपल्या बघा दोन गाड्या तर ही आपली जुनी, तर या गाडीवरती आपला सिम्बॉल आहे अक्षय कॉमेडी ब्लॉगचा. आणि आपली न्यू फॅमिली गाडी, हिचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, मी यूट्यूबला टाकलाय. तर बघा नक्की बघा, नसेल बघितलं तर खाली कमेंटमध्ये लिंक देतो मी, नक्की जाऊन बघा. आपली स्प्लेंडर आहे बघा. चला आता पप्पा चालत का मला मला जायचं सोडायला त्याला. चला तुम्हाला एक घराच्या आसपासचं दाखवतो. चला तर इथं बघू शकताय आमच्या घरापासली विहीर किती फुल भरली बघा मित्रांनो. तर दाखवतो तुम्हाला लाईव्हमध्ये कॅमेऱ्यात, बघा किती फुल भरली. मला वाटतं की बुवा माझ्या कॅमेऱ्यात पहिल्यांदाच मी असं दाखवत असेल आमच्या घरापासली विहीर फुल भरली म्हणून. तर एवढं फुल भरलंय बघा. तर ए हाय करा रे, ए हाय करा, हाय. चला मित्रांनो, काय नाही विषय, व्हिडिओला इथं एंड करतो. व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल कोणा सबस्क्राईब करा. एंड करतो व्हिडिओला, हाय करा, बाय.